नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
नमस्कार. आज डिगडोह येथील अनुसया माता अ, या मंदिरांमधून आताच जन्मदिवसाच्या निमित्ताने अनुसया माताची या ठिकाणी पालखी आज गावामध्ये अ, गेली आणि हा पूर्ण दिवसभराचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम आहे, महाप्रसादसुद्धा आहे, सायंकाळला सुद्धा पुन्हा कार्यक्रम आहे. तर सातत्यानं ही हे आयोजन अ, आमचे दिलीपभाऊ पनकुले साहेब यांच्या माध्यमातून हे आयोजन दरवर्षी केले केले साजरा केला जातो जन्मोत्सव. तर आपण जाणूया त्यांच्याकडनं या कार्यक्रमाची नेमकी कधीपासून सुरुवात झाली.
हा महालक्ष्मी सद्गुरू अनुसया माता यांचे हे मंदिर तिच्या अनुमतीनुसार दोन हजारमध्ये हे मंदिर स्थापन झालं आणि दोन हजारपासून आईची पालखी, आईचा सोहळा, आईचा उत्सव इथे गेला. चोवीस वर्षापासून आम्ही गावकरी मंडळी मोठ्या उत्साहाने इथे साजरा करतो आहे. आईचा चमत्कार, आईचा महिमा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या कलियुगात आम्ही त्याचा अनुभव घेतला आहे आणि आईची अत्यंत कृपा आहे की आमच्या ह्या परिसरामध्ये आईचा फार मोठा आशीर्वाद आमच्या सगळ्या भक्तांना, परिवारांना आम मिळतो. मला अत्यंत आनंदाची बाब सांगायला आणि अत्यंत अभिमानाने सांगायला वाटतं की ह्या मंदिराची स्थापनेचा परिमा अनुमती अनुसया माता स्वतः येऊन दिली आहे. तेव्हा ह्या जागेचं, ह्या देवीचं, या मंदिराचं फार मोठं असं महत्त्व आहे. विशेष म्हणजे इथे दोन चार वस्तू अशा आहे ज्या माईंनी आपल्या कारकिर्दीमध्ये वापरल्या होत्या. आजही लोकांच्या ज्या काही मनोकामना असतात त्या मनोकामना इथे पूर्ण होतात आणि त्या आपल्या मनोभावनाने आपल्या मनोकामना आईच्या चर चरणी इथे सादर करतात. ह्या अत्यंत मोठ्या उत्साहात भाग घेऊन पूर्ण गाव पूर्ण गावात आईचा उत्साह, रांगोळी टाकून, फुलं टाकून, फु फुलांचा सडा टाकून आईचं स्वागत केलं जातं. तर आता एक वाजता ते दीड वाजताच्या सुमारास आम्ही भजन गाव डिगडोह गाव पंचायतचं भजन इथे ठेवलेलं आहे. पाच ते सहा दत्ता गानोरकरांचं भजन आहे आणि सहा ते आठ साडेसात हा एक सुंदर असा संगीतमय ऑर्केस्ट्रा अंकेश्वर विंचूरकरांचं मोठी संध्या आम्ही इथे सादर करणार आहोत. आणि त्यानंतर महाआरती आणि महाप्रसादाचं जे आमंत्रित लोक असतात, जे परिवारातले लोक असतात, त्या परिवारातल्या लोकांना इथल्या प्रमुख जे प्रतिष्ठित नागरिक आहे त्या लोकांच्या सहभागाने इथे फार मोठी अशी महाआरती होते आणि त्यानंतर महाप्रसादाच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा समारोप होतो.
हे प्रदीप भगवान कुडगुले, डिगडोहमध्ये राहतो आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमाला फार मोठा उत्सव होतो. याकरता माझ्या कुडगुले परिवाराकरता अनुसया माताच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी इंद्रायणी सुरेश काळबांडे, सर माजी सरपंच डिगडोह ग्रामपंचायत. द मला वाटते मी पाच वर्षापासून इथे बघत आहे. सर खूप म्हणजे आमंत्रित करतात मला आणि एवढा चांगला कार्यक्रम, दोनदा इथे कार्यक्रम होते, एक दहा जानेवारीला आणि पाच मेला. दोन्ही कार्यक्रम खूप व्यवस्थित होतात आणि भक्तांचं पण खूप म्हणजे स्वागत केलं जाते आणि आम्ही जे आमंत्रित होतो त्यांचं पण खूप आदरातिथ्य सर करतात आणि पूर्ण माननीय पनकुले साहेबांच्या परिवारावर पूर्ण सहभागी होतो इथे. एवढ्या उन्हातही ते विदाऊट चप्पल पूर्ण पार पालखीसोबत चालतात. गावामध्ये पण खूप चांगलं स्वागत होते घरोघरी पालखी.
आयोजन होते, आपला गाव भक्तिमय होते आणि आपल्या गावातील पूर्ण रस्ते सजवल्या जाते, रांगोळी टाकल्या जाते, अनेक भक्त पालखीचं दर्शन घेते. आपल्याला कसं वाटते?
नमस्कार, मी रश्मी धनराज कोटगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य. आमच्या डिगडोमध्ये धार्मिक सोहळा अनुसया मातेचा वर्षातून दोनदा होते आणि हा सोहळा शांती विद्या भवनचे संचालक आदरणीय दिलीप भाऊ पणकुले करतात. त्यांचा संपूर्ण परिवार हा सोहळ्यामध्ये सहभागी होतो आणि चोवीस वर्षापासून हा सोहळा निरंतर चालू आहे. भक्तिमय असं वातावरण असते आमच्या डिगडोमध्ये. प्रत्येक गल्ली ही रांगोळी आणि फुलांनी सजवली जाते, फुलांचा वर्षाव होतो आणि प्रत्येकाच्या मनात असा एक भक्तिमय वातावरण तयार होते की आईची अशी कृपा आहे की येणारे प्रत्येक ही संकट आई वरच्यावर झेलून घेते आणि आई प्रत्येकांच्या सोबत सदैव राहते. आई प्रत्येकाच्या सोबत सदैव अशीच राहावी. आईची कृपा आमच्या सगळ्यांवर, भक्तांना आणि डिगडोवासियांना सर्वांना अशीच कृपा आईची आमच्यावर वर्षाव करावी. तसेच आम्हाला जे पणकुले परिवार आदर आदराने आम्हाला निमंत्रण देतात त्याबद्दल ते आमचे आदरातिथ्य इतके व्यवस्थित करतात की प्रत्येक वर्षी ते आदराने आम्हाला आमंत्रित करतात, आग्रहाने जेवण म्हणजे महाप्रसाद पण देतात. त्याच्या त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते आणि आईची पण खूप खूप कृपा आमच्या सगळ्यांवर अशीच राहावं ही आईच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.